जय गणेश. आज इथं येऊन जो आनंद होतोय तो आजचा नाही आहे, तो माझ्या जन्मापासून आहे. मला अगदी छान आठवतं की मी खूप लहान होते, माझ्या आईबरोबर रात्रीच्या गर्दीमध्ये टांग्यात बसून आम्ही इथे दर्शनाला यायचो. माझ्या आईच्या दोन लांब वेण्या असायच्या, त्या वेणीला मी धरायचे का मी हरवायला नको. आणि आज त्या बाप्पानी माझा हात धरलाय, माझ्या थ्रू इतक्या सगळ्या लोकांचा हात धरलाय आणि आमच्यावर त्यांचा आज आशीर्वाद आहे. इतकं छान वाटतं, इथं आल्याशिवाय दिवस जात नाही, रात्र जात नाही. आणि आज गेल्यानंतर पुन्हा कधी इथे येऊ आणि पुढचं वर्ष परत कधी येईल याची अगदी म्हणजे आतुरतेने आम्ही वाट पाहत असतो. आणि आमच्याबरोबर हे जे आमचे महेश जे आहेत, यांना जशी मी आज बघतीये तसेच ते 20 वर्षापूर्वी, 25 वर्षापूर्वी, खूप वर्षांपासून ते असेच आहेत. कदाचित त्यांच्या चेहऱ्यावरचं तर तेज आहे, कधी कधी बाप्पा नंतर दिसतो आणि आधी महेशजी दिसतात आम्हाला. हा माझा अनुभव आहे. त्यांच्या चेहऱ्यावरचे तेज कायम असेच राहो आणि त्यांच्यामार्फत किती लोकांचा आज सगळीकडे सगळे सतर्कता जी आहे, पॉझिटिव्हिटी जी स्प्रेड होते ती कायम अशी स्प्रेड होत राहावी अशी माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि जे काही आमच्याकडून थोडंसं काही कार्य आम्हाला जमत असेल ते ईश्वरचरणी आम्ही महेशजी आणि दगडूशेठ हलवाई ट्रस्टच्या थ्रू आम्ही करत असतो आणि करत राहू, कायम करत राहू. धन्यवाद. जय गणेश.